नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
जय भवानी, जय भवानी.
अजंग प्रतिनिधी संदीप पवार. नामदार दादाभाऊ भुसे यांचा आभार दौरा अजंग येथे संपन्न. महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार दादाभाऊ भुसे यांचे अजंग येथे जंगी स्वागत करण्यात आले. नामदार भुसेसाहेब यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. माननीय नामदार दादाजी भुसे यांनी अजंग ग्रामस्थांचे व सर्व शिवसैनिकांचे आभार मानत पुढील विकास कामावर व शिक्षण क्षेत्रातील विषयावर चर्चा केली. ग्रामपंचायत अजंग व विविध कार्यकारी सहकारी सोसायटी अजंग, शाळा व्यवस्थापन समिती अजंग, जिल्हा प्राथमिक शाळा अजंग, शिक्षक स्टाफ व शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, मातोश्री रिक्षा युनियन इत्यादींनी माननीय मंत्री महोदय यांचा सत्कार केला.
आहे सर, थोडं मागे. नाही, बोर्ड ते बनवून राहिले अजून, ते चालू आहे. ते मागं करू, मागच्या शाळेवर.
या गोष्टींचं सगळं बघता आपल्या आदरणीय दादासाहेबांवर आज उपमुख्यमंत्री
उपस्थित पाहुण्यांचं स्वागतगीत गाऊन आमच्या हो स्वागतगीत गाऊन स्वागत करतो.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित पूर्व घडले, पूर्व नियोजित पूर्व घडले. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा. ते कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधू, शिल्पकार हो सारे कल्पक.
मध्ये निवड झाली आहे. अतिशय जिद्दीने याने कष्ट केले. 4 महिन्यापूर्वीच त्याचे वडील आणि भाऊ अपघातात वारले आणि.
उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, मला वाटतं आज सुट्टी आहे तरी पण आमच्या जिल्हा परिषदचे सर्व शिक्षक आणि शिक्षिका बंधू भगिनी इथे उपस्थित आहेत. सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, प्रमोद पाटील पण इकडे आहेत. मागच्या महिन्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या काळात आपल्या गावाच्या ज्येष्ठ मंडळींनी आशीर्वाद दिले, मार्गदर्शन केलं. महिला भगिनींनी तर लाडक्या बहिणींनी जास्त आशीर्वाद दिले. तरुण मित्रांनी रात्रंदिवस मेहनत केली. एक एक मत कोण नाशिकला आहे, कोण धुळ्याला आहे, मळ्या खळ्यापर्यंत प्रत्येक जण गेला. अजंग गावाची आनंदाची गोष्ट अशी आहे की सर्व आपसातले किंतु परंतु बाजूला ठेवून सर्वांनी एकत्रितपणे महायुती आणि धनुष्यबाणाच्या साठी वेळ प्रसंगी स्वतःच्या घरचं काम बाजूला ठेवून बाजी लावली आणि प्रचंड लीड धनुष्यबाणाला त्या ठिकाणी तुम्ही सर्वांनी मिळवून दिला.
त्याबद्दल आपल्या सर्व गावाचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खरं म्हणजे मागच्या 15 दिवसापूर्वीच आभार दौरा आपण सुरू केला होता. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये मंत्रिमंडळ विस्तार, नागपूरचं अधिवेशन, शनिवारपर्यंत अधिवेशन होतं, रविवारी आपण भेटलो होतो आणि सोमवारपासून परत आभार दौरा संपूर्ण तालुक्याचा आपण सुरू केलेला आहे. मी गावाला विनंती करेन, सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, आपल्या गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्या ज्या काही अपेक्षा असतील, ज्या सूचना असतील, त्या तुम्ही सर्वांनी एकत्रितपणे बसून त्याचं कागदावर नोंद करा. जे जे काही विकास कामं आपल्याला गावाच्या दृष्टिकोनातून हवी आहेत, या भागातल्या शेतकऱ्यांच्यासाठी ट्रान्सफॉर्मर पाहिजे, इथे बंधारा झाला पाहिजे, या गल्लीचं कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे, जे काही, तर त्या सर्व कामांची तुम्ही यादी तयार करा. आपल्या ऑफिसला ती यादी द्या. आपलं कार्यालय, मी स्वतः आणि आपण सर्वजण मिळून ती सर्व कामं एक एक टप्प्याटप्प्याने कशी मार्गी लागतील या दृष्टिकोनातून प्रयत्न केले जातील, ती कामं मार्गी लावली जातील. निवडणुकीच्या काळात आपण नागरिकांना जे शब्द प्रयोग केलेले आहेत, नारपार गिरणा नदीजोड प्रकल्प केला जाईल, मालेगाव जिल्हा आपली मागणी आहे, कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज, शेतकऱ्यांच्यासाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोखरा योजना, त्याची अंमलबजावणी करणं, आदिवासी बांधवांच्यासाठी आपण जे 3000 घरकुल मंजूर केलेले त्यांची अंमलबजावणी करणं, ही सर्व कामं मार्गी लावण्याचं काम त्या ठिकाणी केलं जाईल. याबद्दल कोणालाही काळजी करायचं काही कारण नाही. महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार प्रचंड मतांनी आलं.
उपमुख्यमंत्री पदावर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्यावर महाराष्ट्राच्या जनतेने जबाबदारी दिली आहे. आणि म्हणून मालेगावच्या पासून तर महाराष्ट्राचा विकास यापूर्वी ज्या गतीने कामं चालू होती त्याच गतीने ते पुढे सुरू राहतील, याबद्दल आपल्याला कोणालाही काळजी करायचं काही त्याला अनुमोदन दिलंय आणि आपल्या मालेगाववर शालेय शिक्षण विभागाची जबाबदारी दिली. शालेय शिक्षण म्हणजे पहिलीपासून तर 12वी पर्यंत. खरं म्हणजे हे लहान मुलांचं वय असतं आणि उद्याच्या भारताचा भावी नागरिक घडवण्याचं ते वय आहे, तो कार्यकाळ आहे. आणि हे पवित्र पुण्याचं काम साधारणपणे मानसिक ज्ञानाचा अभ्यास करणारे लोक असं बोलतात की वयाच्या 5व्या 6व्या वर्षापासून तर साधारणपणे 10-12 वर्षाच्या वयापर्यंत ती जी मुलं असतात त्या मुलांचा मेंदू, त्यांचं मानसिकता त्या ठिकाणी घडत जाते आणि ते विचार घेऊन तो माणूस मोठा होत जातो. आणि म्हणून हे विचार ज्या वयामध्ये घडतात, ज्या शिक्षणामध्ये घडतात.